असतात. अनेक जण प्रश्न विचारतात, अहो आपण चंद्रावर चाललो आहे परंतु मुलींना तुम्ही काठ्या शिकवतात. पण तसा प्रकार नाही. ज्यावेळेस आपलं मनगट आणि मन तयार होतं त्यावेळेस कोणत्याही संकटाला आम्ही सामना करू शकतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बघा किती सुंदर, अतिशय सुंदर हे चारही बाजूंना चार बाजूला दंड फिरवला जातो आहे. चारही बाजूनी जर कोणी आपल्यावर आक्रमण केलं तर आपण चारही बाजूला शत्रू जरी असला तरी त्याला आपण थांबवू शकतो. अशा प्रकारचा हा दंड फिरवला जात आहे. खूपच सुंदर प्रात्यक्षिक आमच्या लाडक्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दाखवत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या वाजवल्याच पाहिजेत. टाळ्या फार कमी प्रमाणात वाजवतात आमच्या लाडक्या विद्यार्थी विद्यार्थिनी. यांनी आता धरती मातेला प्रणाम केलेला आहे, झालेला आहे. दोघं बाजूला प्रकार चालू होता, डावीकडे उजवीकडे. आता प्रकार बदल करण्यात आलेला आहे. धरती मातेला प्रणाम केला आहे, भारत मातेला प्रणाम त्यांनी केला आहे.
आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा भगवा.
आहे. भारत मातेच्या रक्षणासाठी आमच्या लाडक्या विद्यार्थी सुद्धा तयार झालेले आहेत. चौमुखी चारी बाजूला प्रहार मारणं सुरू आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या, टाळ्या कमी पडता कामा नयेत. आमच्या लाडक्या विद्यार्थिनी या ठिकाणी काठीचे प्रकार करून दाखवत आहेत. सुंदर असं अर्धमयुरासन या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एक विद्यार्थिनी दोघं हातांमध्ये काठी घेऊन फिरवत आहे. मानवंदना त्यांनी केलेली आहे. सर्व दाखवल्या जात आहे. वाम स्थलांतर, दक्षिण स्थलांतर या प्रकाराचे काठी फिरवत आहेत.
अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्या पथक, शंभू पथक, हे दोघं पथक या ठिकाणी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करत असतात, शिकवत असतात. दोघं हातांनी, दोन हातांमध्ये दोन काट्या घेऊन या विद्यार्थिनी फिरवत आहेत. एक जण आक्रमण करताय, एक जण रक्षण करताय. अशा पद्धतीचं दोघं हातांमध्ये दोन दंड घेऊन विद्यार्थी दोघे हातांमध्ये फिरवत आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दिसणार आपल्याला सोपं गोष्ट असते, परंतु करत असताना फार प्रयत्न करावा लागतात, सराव करावा लागतो. अनेक दिवसांचा सराव असल्याशिवाय हे असे फिरवता येत नाही.
पुनरुत एक दोन तीन चार पुनरुत एक दोन तीन चार पुनरुत एक.
तीन बाजूंना प्रहार फिरवला जात आहे. ऊनवृत्त करून प्रहार. छोट्या विद्यार्थिनी आहेत, सगळ्यांनी त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. एवढ्या थंडीत सुद्धा आमच्या विद्यार्थिनी हे अतिशय चांगलं प्रात्यक्षिक आपल्या समोर सादर करत आहेत.
आम्ही गड्या डोंगर
नर साकर शिवबाच होणार, शिवबाच होणार. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, साथ द्यायची विद्यार्थिनींना. टाळ्या थांबायला नका. डोंगरचे राहणार, साकर शिवबाच होणार. फडके शत्रूचे काळीज धडके, भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. माननीय संस्था चालकांना त्यांनी प्रणाम केलेला आहे आणि परवानगी मागितली आहे. दानपट्टा माननीय संस्था चालकांना त्यांनी प्रणाम केलेला आहे आणि परवानगी मागितली आहे.
बाजीप्रभू देशपांडे यांनी जो दांडपट्टा फिरवलेला आहे, इतिहासातली गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पावनखिंड, या पावनखिंडामध्ये बाजीप्रभू देशपांडे यांनी जो दांडपट्टा फिरवलेला आहे तोच हा दांडपट्टा त्याचा प्रात्यक्षिक आमच्या लाडक्या विद्यार्थिनी या ठिकाणी दाखवत आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या व्हायला पाहिजेत. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आमच्या लाडक्या विद्यार्थिनी. श्रीराम पथकाचे प्रमुख आपल्या समोर शिवकालीन कला ही सादर करत आहेत. यामध्ये अनेक फायदे आपल्याला होत असतात. ही कला सादर करत असताना एक तर शरीर आपलं मजबूत होत असतं, मन एकाग्र करावं लागतं आणि असे विविध प्रकार दाखवत असताना मन, मनगट आणि शरीर, मनाची एकाग्रता फार महत्वाची असते. आपल्या समोर श्रीराम पथकाचे प्रमुख जे आहेत ती कला सादर करत आहेत. अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. कोणत्याही प्रकारचा अनेक प्रकारच्या विविध कला दाखवत असताना आपलं जे शस्त्र आहे.